एम डी विक्रेत्यास एम I D C Chunchale पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सत्तावीस पॉईंट पाच ग्रॅम एम डीसह एकूण तीन लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून पाच इसमांना केली अटक. एम I D C Chunchale police चौकीच्या हद्दीत एक्सेलो पॉईंटजवळ मुंब्रा ठाणे येथून एक इसम मॅफेड्रॉन एम डी या अंमली पदार्थांची स्थानिक इसमास विक्री करण्याकरिता येणार असल्याबाबत गोपनीय माहिती M I D C police चौकीचे police शिपाई दहा ब्याऐंशी कुऱ्हाडे यांना विश्वासू खबऱ्यामार्फत मिळाली. सदर गोपनीय माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्याकडून सदर गोपनीय माहितीनुसार कारवाई करण्याची परवानगी प्राप्त केली. माननीय वरिष्ठांकडून परवानगी प्राप्त होताच गोपनीय माहितीची शहानिशा करून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुगले, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस शिपाई अठ्ठावीस चार सोनावणे, पोलीस शिपाई दहा ब्याऐंशी कुऱ्हाडे, पोलीस शिपाई अठ्ठावीस एक कांदळकर, पोलीस शिपाई चोवीस चौऱ्याऐंशी बिराजदार, पोलीस शिपाई एकोणतीस शहाऐंशी खैरनार, तेरा बासष्ट नेहे, वीस अडुसष्ट जाधव, वीस एकोणसाठ ढाकणे, तेरा त्रेसष्ट चव्हाण, मपोशी सात सात नऊ खर्डे, शासकीय फोटोग्राफर पोलीस शिपाई पंधरा पंच्याण्णव भालेराव यांना दोन पंचांसह सूचना दिल्या. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक मुगले, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व पथकाने सापळा लावला. गोपनीय माहितीप्रमाणे संशयित इसम मुस्ताक शेख उर्फ भुन्या हा काही संशयित इसमांच्या सोबत बोलताना व एक पाकिट घेऊन त्यात पैसे देताना दिसला, म्हणून तपास पथकाने त्यांच्यावर छापा मारून कारवाई केली असता सदर इसम हे प्रतिबंधित अंमली पदार्थ एम डीची खरेदी विक्री करताना मिळून आले. त्यावेळी त्यांच्याकडे सत्तावीस पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे एम डी हे प्रतिबंधित अंमली पदार्थ व रोख रक्कम असं एकूण तीन लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरची यशस्वी कामगिरी माननीय पोलीस आयुक्त नाशिक श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग श्री शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुगले, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, तेरा त्रेसष्ट समाधान चव्हाण, वीस अडुसष्ट रुरू जाचव, पोलीस शिपाई अठ्ठावीस एक कैदिळकर, तेरा त्रेसष्ट नऱ्हे, वीस त्र्याऐंशी हवालदार हाडे, पोलीस शिपाई वीस पंचावन्न हाकेज, पोलीस शिपाई रहे बिराजदार, पोलीस शिपाई एकवीस टै खैरनार, पोलीस शिपाई अठ्ठावीस चार सनिवणे, महाराष्ट्र पोलीस शिपाई सत्याहत्तर रखाडे तसेच पोलीस शिपाई पंधरा पंच्याण्णव भालेराव, गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी पार पडली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व पोलीस शिपाई तेरा बासष्ट दिनेश नेहे हे करत आहेत.
माझे नाव अनिल नाना कुराडे. मी एम I D C Chunchale police चौकीमध्ये गुन्हे शोध पथकामध्ये काम करीत असताना अ, माननीय पोलीस उपायुक्त यांनी वेळोवेळी अ, दिलेल्या सूचनांप्रमाणे अंमली विरोधी पथका अ, विरोधी कायद्याअंतर्गत चालू असलेल्या ॲक्टिव्हिटीज या संदर्भामध्ये अ, वेळोवेळी अ, यां यांना अ, पकडून मुसकावण्यास अ, सांगितलेले होते. त्यानुसार मा अ, काम करीत असताना अ, ब- विश्वास गोप गोपनीय माहितीदारामार्फत की एम डी असे एक अंमली पदार्थ अ, हद्दीतल्या एक इसम विक अ, विकत घेण्याकरिता येणार अ, येणार असल्याची एक विश्वासू माहिती मिळाली. सदरची माहिती मी आमचे म माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, कारंडे साहेबांना कळवली. सरांनी त्यानुसार अ, त्यानुसार अ, स सर्व सर्व काही अ, कारवाई करण्यासाठी अ, पवार साहेबांना आणि सर्व टीमला मार्गदर्शन केले. त्यानुसार आम्ही सापळा रचून सदरची कारवाई ही केलेली आहे. तर सदरच्या कारवाईमध्ये सत्तावीस ग्रॅम ही एम डी मिळून आले असून ते तीस हजार रुपये कॅश आणि आणखी काही त्यांनी वापरल्या अ, वा- वापरलेल्या गाड्यासुद्धा जप्त केल्या आहेत. हां.